12वीच्या घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेतील बलसूर येथील श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील यशस्वी व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार बलसूर येथे शुक्रवारी तारीख 9 मे रोजी आयोजित करण्यात आला होता. शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक पुण्यनगरीचे वृत्तसंपादक धनंजय रणदिवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमरगा तालुका अध्यक्ष बाबा जाफरी, लोहारा तालुका अध्यक्ष सुनील साळुंखे, संस्थेचे माजी अध्यक्ष माणिकराव बिराजदार, संचालक साहेबराव पाटील, कोषाध्यक्ष दत्तात्रय बिराजदार, भारत शिक्षण संस्थेचे संचालक रमेश बिराजदार, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य कवलजीत बिराजदार आदी मान्यवर प्रमुख उपस्थितीत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यालयाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी यशस्वी व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यात प्रामुख्याने विज्ञान शाखेतील प्रथम आलेली विद्यार्थिनी संस्कृती पाटील हिने 82.17% गुण मिळवून प्रथम, तर द्वितीय आलेली विद्यार्थिनी स्वाती जवळगे हिने 82%, तर तृतीय आलेल्या सुहासिनी पवार या विद्यार्थिनीने 80.17% गुण मिळवून उत्तीर्ण झाले आहेत. याशिवाय कला शाखेतील प्रथम येणारी सानिया शेख हिने 78.67% गुण मिळवले आहेत. द्वितीय येणारी वैष्णवी कुन्हाळे ही 74.67% गुण घेऊन द्वितीय आली आहे, तर तृतीय आलेली मंदोदरी दुधभाते हिला 71.83% गुण मिळाले असून यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देण्यात आल्या. प्रमुख पाहुणे धनंजय रणदिवे व कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या. बिराजदार पुढे बोलताना म्हणाले की, या गुणवंत विद्यार्थ्यांनी इतर विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा निर्माण केली आहे. शिक्षण हे फक्त पुस्तकापुरते मर्यादित नसून त्याचा उपयोग आपण समाजात परिवर्तन घडवण्यासाठी करावा, हीच अपेक्षा आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन प्राध्यापक PB Suryavanshi यांनी केले, तर प्राध्यापक BT Jadhav यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य सोमनाथ आवताडे, पर्यवेक्षक सतीश वाकडे, सेवानिवृत्त पर्यवेक्षक शिवाजी उपासे आणि अन्य शिक्षक कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी व पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.